अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठाच्या निमित्ताने आपापल्या गावात असलेली मंदिरं स्वच्छ करण्याचे आवाहन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले असून या आवाहनाला प्रतिसाद देत मंत्री गिरीश महाजन हे आपल्या कार्यकर्त्यांसमवेत जळगावमध्ये मंदिर स्वच्छतेत सहभागी झाल्याचे चित्र यावेळी पाहायला मिळाले. बावीस जानेवारी हा दिवस संपूर्ण भारतवासियांसाठी महत्त्वाचा दिवस असून आनंदाचा आणि उत्सवाचा दिवस असल्याने संपूर्ण देशभर याची जशी तयारी सुरू आहे तशीच जळगावमध्येही तयारी सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत जळगाव शहरातील दीडशे वर्ष प्राचीन असलेल्या मंदिरात प्रसंगी या प्रसंगी स्वच्छता करण्यात आली. जळगाव शहरातील बालाजीपेठ येथे बालाजी मंदिरात मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते यावेळी स्वच्छता करण्यात आली. याबद्दल ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
भाऊ, काय सांगाल, आज या ठिकाणी आपण मंदिर स्वच्छता मोहिमेमध्ये भाग घेतलेला आहे, कशा पद्धतीमध्ये नियोजन केलेलं आहे तयारीचं बावीस तारखेचं?
बावीस तारखेला अयोध्येत रामललाचं रामललांचं आगमन होतं आहे. प्रभू रामचंद्र त्यांच्या मंदिरामध्ये स्थानापन्न होणार आहेत आणि त्यानंतर त्या निमित्ताने संपूर्ण देशभर एक अतिशय उत्साह आहे. मोठा सण म्हणजे दिवाळीपेक्षाही मोठा सण आमच्यासाठी हा आहे आणि सर्व देश आणि जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी हिंदू बांधव आहेत ते सर्व अतिशय आनंदित आहेत, उत्साहित आहेत. हा उत्साह अतिशय चोंबून वाहतो असं म्हणायला हरकत नाही. गावागावात मग अगदी छोटं गाव असेल, मोठं शहर असेल, मोठ्यात मोठं देवस्थान असेल, त्या मंदिराची साफसफाई माननीय मोदींनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी करायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक मंदिराची रंगरंगोटी सुरू झालेली आहे, त्याच्यावर विद्युत रोषणाई होते. सर्व शहरं गावं ही सगळी सजलेली आहेत भगव्या झेंड्यांनी, प्रभू रामचंद्रांच्या कटआउटनी, ध्वजांनी आणि एक आगळा वेगळा उत्साह हा सर्व देशभरामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आणि म्हणूनच आज आम्ही इथे शंभर सव्वाशे वर्षाची परंपरा असलेले बालाजी मंदिर, हे जुनं मंदिर आहे, रथोत्सव याचा मोठा असतो आणि म्हणून सर्वात प्राचीन मंदिर जळगाव शहरातलं हे आहे. आणि इथलीसुद्धा साफसफाई आम्ही धुवून पुसून हे मंदिर अतिशय स्वच्छ केलेलं आहे. आमचे कार्यकर्ते आपण बघतात सगळ्या दूर झेंडे फ्लॅग लावून सगळं शहर सज्ज झालेलं आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.